महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ॲडव्होकेट मानसीताई म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग शहर आणि तालुक्यातील रिक्षाचालक मालकांनी रेंटल बाईक व्यवसायाविरोधात तीव्र आंदोलन छेडलंय. रिक्षाचालकांच्या उपजीविकेवर गदा आणणारा हा व्यवसाय तात्काळ थांबवावा, अशी मागणी प्रादेशिक परिवहन विभाग पनवेल यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. रिक्षाचालकांचं म्हणणं आहे की परवानगीशिवाय सुरू झालेल्या या बाईक सेवेने प्रवासी वाहतूक व्यवसायात असमान स्पर्धा निर्माण झाली. रिक्षा हा अनेकांच्या उदरनिर्वाहाचा प्रमुख आधार असून रेंटल बाईकच्या व्यवसायामुळे त्यांचं आर्थिक गणित कोलमडत चाललंय. त्यामुळे प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. ॲडव्होकेट मानसीताई म्हात्रे यांनी सांगितलं की आमची लढाई ही न्यायासाठी आहे. रिक्षाचालकांचे हक्क आणि रोजगार अबाधित राहावेत यासाठी आम्ही हा लढा सुरू ठेवणार आहोत. आपली लढाई आपल्याच न्यायासाठी या घोषवाक्याखाली हे आंदोलन रिक्षाचालकांनी उभारलं असून पुढील काळात आंदोलने तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
हा मोर्चा म्हणता येणार नाही. अलिबाग शहर आणि तालुका, त्याचप्रमाणे मुरुड शहर आणि तालुका परिसरातील जो काही पर्यटनाचा विभाग आहे, त्या संपूर्ण परिसरामध्ये जे रिक्षा चालक मालक तीन आसनी रिक्षाद्वारे जे व्यवसाय करतात, त्या व्यावसायिकांवर गेल्या 6 महिन्यांपासून एक संकट आलेलं आहे. रेंटल बाईक, या बाईक ज्या आहेत त्या अनधिकृतपणे रस्त्यावर फिरताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे या रिक्षा चालकांना कुठल्याही प्रकारचा धंदा राहिलेला नाही. गेल्या 6 महिन्यांमध्ये अनेकदा याबाबतच्या तक्रारी देऊन सुद्धा शासन, प्रशासन कोणीही या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून आज आम्ही या उपप्रादेशिक विभाग पेण रायगड या अधिकाऱ्यांकडे आज आम्ही एक निवेदन घेऊन सगळे रिक्षा चालक मालक आलेलो आहोत. आमची एवढीच मागणी आहे की केंद्र शासनाने जर रेंटल बाईकला परवानग्या दिल्या असतील, त्याला राज्य शासनाने मान्यता दिली असेल, तर मग त्यांना काही नियम लागू आहेत का? आणि मग त्या नियमांच्या अधीन राहून ही मंडळी व्यवसाय करतात का? तर त्याचं उत्तर म्हटलं तर अंशतः हो आहे, अंशतः नाही आहे. याचं कारण असं आहे की संपूर्ण रायगड जिल्ह्यात फक्त दोनच व्यावसायिकांना ही लायसन देण्यात आलेली आहे, दोन रेंटल बाईक धारकांना, आणि त्यांनी केवळ 18 बाईकच्या परवानग्या घेतलेल्या आहेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की 100-150हून अधिक बाईक या परिसरात, एकेका परिसरात फिरतायत आणि त्याच्यामुळे आमच्या रिक्षा चालकांच्या रोजगारीवर आणि धंद्यावर परिणाम झालेला आहे. आमचं एवढंच निवेदन आहे, जर तुम्ही बेकायदेशीर रेंटल बाईकना आळा बसवला नाही तर मात्र आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल आणि मग त्याचे परिणाम काहीही असू देत, पण आम्हाला जर उपासमारीची वेळ आणणारे हे रेंटल बाईक अनधिकृतपणे जर काही व्यवसाय करत असतील तर ते आम्ही मात्र हाणून पाडणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.